कोरेगाव शहरातील निवडणूक प्रचाराचा शुभारंभ शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता ग्रामदैवत श्री भैरवनाथ माता जोगेश्वरी मंदिरामध्ये आमदार महेश शिंदे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात महायुती सरकारच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयांचा विकास निधी आणला असून बरीच विकास कामे प्रगतीपथावर आहेत. ही कामे पुढे सुरू ठेवण्यासाठी महायुतीचे सरकार राज्यात सत्तेवर येणे काळाची गरज आहे. आमची निष्ठा ही सर्वसामान्य जनतेशी असून सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र कार्यरत राहणार असल्याचे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार आमदार महेश शिंदे यांनी उद्घाटनाप्रसंगी म्हणाले.
कडून जे आपल्यावर आरोप होत आहेत की प्रशासनाचा वापर करून किंवा दबाव तंत्र वापरून आपण इलेक्शनमध्ये हा निवडणुकीत इलेक्शन करत आहात किंवा निवडणूक पार पाडत आहात, याबाबत आपलं काय मत आहे? कालचा पुसेगावातला प्रकार असेल.
आपण नीट जर पाहिलं तर हे फेक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतायत. आज त्यांना आमच्यावरती टीका करण्यासारखं काहीच नाही. त्यांनी जिथं बॅनर लावलेत किंवा जिथं सभा घेत आहेत, जिथं आमच्यावरती टीका करतायत, त्यांनी त्यांच्या ज्या रस्त्यावरती उभे असतात ते रस्त्याची क्वालिटी बघा, 100 वर्ष टिकणारे रस्ते असतात. म्हणजे आज त्यांना जर गावामध्ये गेलं तर रिस्पॉन्स मिळत नाही. स्थानिक 4 किंवा 5च कार्यकर्ते असतात, सगळे बाहेरून आणलेले कार्यकर्ते आहेत. मागच्या काही दिवसामध्ये तुम्ही सातत्यानं पाहताय, रोज रात्री MH 43च्या गाडीतून गुंड येत आहेत आणि आमच्या महिलांना, गावागावातल्या पुरुषांना धमकावलं जातंय, दम दिले जात आहेत आणि या ठिकाणी त्रास दिला जातोय. जनता खूप संयमी आणि शांत आहे. कोरेगावच्या जनतेनं निर्णय केलेला आहे. जनतेच्या मनात काय आहे ते तुम्हाला 20 तारखेला या ठिकाणी मतदानातून दिसेल.
साहेब, 2019ची निवडणूक आपण पहिल्यांदा लढवली कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून. त्यावेळीचं वातावरण आणि आता 2024चं वातावरण, नेमकं त्यावेळीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती यामध्ये लोकांचा प्रतिसाद, जनतेचा प्रतिसाद आपल्याला कसा जाणवतोय?
त्यावेळची परिस्थिती म्हणजे आम्ही ठराविक जण, ठराविक कार्यकर्ते घेऊनच निवडणूक लढवत होतो. तेच कार्यकर्ते आज त्याच कार्यकर्त्यांनी गावागावामध्ये पार्ट्या तयार केलेल्या आहेत.
त्यामध्ये आपण तनमन धनाने काम केलं, लोकांची सेवा केली, हजारो रुग्णांना मोफत उपचार दिले. तर आता या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कसं वाटतं एकंदरीत लोकांचा प्रतिसाद, लोकांच्या भावना कशा आपल्या बाबतीत आहेत?
मी जनतेत जातो त्यावेळेला लोकच येतात, कोण माझ्या डोक्यावरून हात फिरवतो, कोण जवळ धरतं, एखादा आजोबा येतात जवळ धरतात, म्हणतात बाबा तुझ्यामुळं मी वाचलो. त्याला मन भरून येतं. कारण आमच्याच लक्षात नसतं की आम्ही किती जणांना वाचवलेलं आहे. सुमारे 28,800 रुग्ण वाचवलेले आहेत. त्यामुळे एवढं लक्षात येत नाही, पण प्रत्येक जण भर भरून पुढे येतो, सांगतो काही झालं तर आम्ही तुमच्याबरोबर आयुष्यभर आहे. अशा पद्धतीच्या रिॲक्शन्स आज लोकांच्या.